सकाळ सकाळी अंश आमचा स्कूलला गेलेला आहे, तर पिलूला हल्ली लवकर उठायला लागतंय.
अंशू, काय चाललंय?
काय घेतोय
कशासाठी? हम्म.
आज सुट्टी पडली.
ए, का ओरडतो वेड्यासारखा?
ही पडली
नव्हे, पप्पांच्या लक्षात नाही राहिलं स्कूलची पॅन्ट चेंज करायची त्याची. पिलू का?
नाही. काकी पॅन्ट म्हणजे पप्पाची दादाची सगळे पॅन्ट लय मोठे होते, तर राहू राहायला दिलं मी पॅन्ट घालायचं बदलायची.
हम्म हम्म. नाही सगळ्यांना कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. तर आज मसाले भात करते डब्याला. काल व्हिडिओ नाही बनवता आला काही कारणांमुळे. तर आता बघू शकता मोहरीचं तेल गरम करायला ठेवलंय आणि हल्ली तेल कमी खायचा हा विचार करून मोहरीचं तेल मी वापरायला सुरुवात केली. तर त्याचं कारण पण तसं आहे की मोहरीचं तेल कमी वापरलं जातं. काय झालं? बघू शकता हे मोहरीचं तेल किती लाल दिसते तुम्हाला. तर याला मी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम केलं नाही या तेलाला की मग छान याचा वास निघून जातो. तर छान तयारी केलेली आहे. गाजर कापून घेतले, दोन कांदे बारीक पातळ असे चिरून लांब घेतलेले आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, खडे मसाले थोडेसे घेतले आणि वाटाणे आणि टोमॅटो घेतले. मोहरीच्या तेलाचं का नाही एकच मला वाईट गुण म्हणजे की त्याचा वास घालवण्यासाठी त्याला खूप गरम करावं लागतं आणि तेवढा वेळ वाया जातो. तर म्हणूनच थोडंसं आवडत नाही मला हे तेल. पण हल्ली तेल खा, आता बघू शकता किती धूर उठला आहे, त्यामुळे ते थोडंसं त्याचा कलर बदलतोय आणि कलर बदलला की मग त्याचा वास जातो आणि मग छान भाजी होते. नाही तर जर का चांगलं गरम न करता वापरलं की नाही की मग ती भाजी थोडीफार कडवट वाटते. म्हणून आता तुम्ही बघू शकता त्या तेलाला किती म्हणजे किती धूर उठलाय आणि आता हे कसं होतं ना, आता ह्याचा कलर कसा बदलत चाललाय,
पप्पा पप्पा लवकर.
किती मस्त कलर बदलतोय ना. एकदम लाल होतं आणि ते आता थोडंसं कलरमध्ये आलंय. आता हे बघू शकता ते आता नॉर्मल होईल. अजून थोडंसं जाळायला पाहिजे होतं मी त्याला, म्हणजे जाळायला म्हणजे अजून गरम करायला पाहिजे होतं. आता काही नाही, याच्यामध्ये मस्त असा कांदा घालून घेते. <laughs> तुम्हाला घाई आहे म्हणून मी असं केलं बरं का. तुम्हाला घाई नसेल तर तेल थंड करून पुन्हा गरम केलं तरी तुम्ही चालेल. बघितलं तेल किती गरम आहे ना.
तर आता तुम्ही बघितलं असेल तांदूळ छान असे, तुम्ही आता बघितलं असेल कांदा तसं भाजायला लागला. तुम्ही म्हणाल काळा पडायला लागला का, तर नाही, तेल असं आहे म्हणून. आता मी खडे मसाले घालणार आहे. खडे मसाल्यांमध्ये ह्या चार वेलच्या घालणार आहे, त्यानंतर स्टार फूल घालणार आहे आणि थोडीशी ही दालचिनी. आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे आलं लसूण पेस्ट. छान असं परतवून घेणार याला, मस्त ना. आता ह्याच्यामध्ये मस्त असे टोमॅटो घालणार. मस्त मला आवडतात टोमॅटो असे, आणि कापले तर किती छान ना. तर छान असं परतवून घ्यायचं. आता टोमॅटो चांगले गळाले पाहिजे ह्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये गाजर घालणार आहे मस्त असं. खरं सांगायचं तर मला गाजर अजिबात नाही आवडत भातात, पण अंशच्या पोटामध्ये काही नाही काहीतरी मस्त हेल्दी घालवायचं म्हणून गाजर घालते मी भातामध्ये. तर अवतारावरून कळत असेल मी खूप थकली आहे, मी बाहेर गेले होते आज, थोडंसं काम होतं म्हणून. तर हे आहेत वाटाणे. आता याच्यामध्ये वाटाणे घालते, त्यानंतर ही अख्खी मसूर घालते. आता मोबाईल हातामध्ये पकडलाय, कॅमेरा बंद करते आणि मग याच्यामध्ये घालते. तर हे बघू शकता आता घातले याच्यामध्ये अख्खी मसूर, थोडीशी वाटाणा, छान असं भाजून घेणार आहे ह्याला मी. तर थोडंसं असं मीठ घालते याच्यामध्ये, याच्यामध्ये थोडीशी हळद घालते. तर ह्याच्यामध्ये थोडासा असा बिर्याणी मसाला घालते, जास्त घालत नाही मी बिर्याणी मसाला. आणि सॉरी चिकन मसाला घातला तो मी. आणि हा आहे बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला आपण जास्त वापरत नाही, कारण ना माझा जो घाटी मसाला आहे ना त्याच्यात खडे मसाले जास्त आहेत म्हणून. आणि थोडासा हा एवढा घाटी मसाला, घाटी मसाला पण मी जास्त नाही वापरणार आहे. आणि हे थोडेसे तेजपत्ता, म्हणजे आपलं तमालपत्र. छान हे सगळं मस्तपैकी असं भाजून घेणार. त्याच्यामध्ये घालणार थोडंसं दही. तुम्ही बघितलं मी किती दही घातलं, थोडंसंच घातलं, एक दोन ते तीन चमचे घातलं दही. दही असं खराब नाही झालं पाहिजे, फाटलं नाही पाहिजे. आता त्याच्यानंतर तांदूळ घालणार याच्यात. तर हा माझा घरचा तांदूळ आहे बरं का. आणि ना हा जो तांदूळ आहे ना हा एकदम असा खुला खुला बनतो, छान बनतो.
आता याच्यात पाणी घालून घेते, एक दोन ग्लास पाणी घालणार. डबे दिले आणि थोडासा भात उरलाय आणि मी आज दिवसभर बाहेर होते, मी जेवले नाही, त्यामुळं मी आता जेवणार आहे. हे बघू शकता मस्त झाला भात, एकदम मोकळा बघितला असा. तर अंश आहे तो अभ्यास करतोय, आता संध्याकाळची वेळ झाली, त्याला अभ्यास करूनच मगच जेवायला वाढणार.
इथपर्यंत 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 नाही, इथपर्यंत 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 झालं होतं.
उरलेला पण कर ना पटपट. ओके ओके बास, कळालं मला. आता माझं मी जेवून घेते. आता तो अभ्यास करतोय तोपर्यंत मग त्याला भरवते, त्याचा अभ्यास झाला की. एकदा जेवला ना संध्याकाळी की मग झोपतोच, कारण मग तो अभ्यास करणार नाही आणि मी काही अभ्यासात त्याला मदत करत नाही किंवा लिहून वगैरे देत नाही. तर आता खूप थकली आहे, आता पहिलं जेवून घेते आणि मग तुमच्याशी गप्पा मारते. अभ्यास घेऊ का तुझा?
ये
काय करू? चल घेते अभ्यास, बस अभ्यासाला, चल उठ. हां कर अभ्यास, चल पटकन. अभ्यास घेईन म्हणजे मी तुला अभ्यास करायला लावेन, मी नाही अभ्यास करणार तुझा.
हम्म?
असं कोण म्हणतं? असं नाही म्हणायचं. काय अभ्यास करतोय तू? काय लिहिलंय ते?
ओरडले.
एक्स फॉर हड्डी, एक्स फॉर एक्स रे आहे ते. चला आता व्हिडिओ एवढाच बस करूया, जास्त व्हिडिओ मोठा नको, कारण आता कामं आवरायचे आहेत. आता मी कपडे धुवायला लावलेत, आता भांडे घासायचे सगळं. आता तुम्हाला पहिले भांडे दाखवते किती पडलेत माझे भांडे घासायचे. हा, एवढं भयानक किचन झालेलं आहे आता सध्या माझं. तर आता हे सगळ्यात आधी आवरून घेते मी पटापटा.
तर अंशची मध्ये मध्ये बडबड आणि लुडबुड चालूच आहे. मम्मी हे कर, मम्मी ते कर, मम्मी ते कर, शाळेत हे झालं ते झालं, त्याला खूप सांगायचं असतं. आणि मी त्याच्याशी बोलत बोलत माझी अशी कामं करते. आता मला माहिती आहे की माझं लक्ष त्याच्याकडं फार कमी राहायला लागलं आहे हल्ली, कारण मी जरा बाहेर जाते कामाला, त्यामुळं. तर प्रयत्न चालू आहे थोडंसं थोडंफार इन्कम वाढवायची. प्रत्येकाला ती गरज असतेच हल्ली. दोघांनी कामं केलेत करा, तिघांनी कामं करा, कमीच आहेत, कितीही काम केलं तरी कमीच पडतं सगळं. तर चला, इतक्या कमी वयात घर घ्यायचं वगैरे म्हटलं तर हे सगळं असं चालणारच, तर त्यासाठी काय मला वाईट वाटत नाही. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात मला प्लीज कॉमेंट करून सांगत जा, कारण तुम्ही मला कॉमेंट करून सांगितलं ना की मला खूप छान वाटतं आणि हुरूप येतो नवीन व्हिडिओ बनवायला वगैरे. तर सगळ्यात अगोदर तर मी असं किचन साफ करून ठेवते आणि सध्या मी बाहेर जशी कामाला जायला लागले ना तर तसं घरात झुरळं वाढलेत, कारण अंश बाबांचं लक्ष नसतं, ते खरकटं तसंच ठेवतात, तर त्यामुळं असा हा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. आणि म्हणजे त्यांना असं साफसफाई वगैरे ठेवायची सवय नाही आहे त्यामुळं. तर आता हा गॅस, आता हा बघा
काय बोलायचं ह्याला, ही मिश पिशवी आहे दुधाची, ती पण वॉश बेसिनमध्ये टाकली आहे. त्यानंतर दह्याचा डब्बा दही संपल्याच्या नंतर तो तसा पडला आहे. तर तो दही आम्ही नव्हता आणला, आमच्या जाऊबाईंचं थोडंसं मोरवणं घेतलं होतं त्यांनी, त्यांच्याकडून मी, तो त्यांचा डब्बा आहे. मी दही लावलं होतं, त्याच्यात अंशा पप्पांनी काय केलं, दूध फाटलं होतं आणि ते त्याच्यात मिक्स केलं. तर मग आता ते तर दही वायाच गेलं, तर काय फायदा झाला नाही मोरवण घेऊन दही घाल लावून वगैरे. तर संध्याकाळचं असं मी पहिल्यांदा भांडे घासून घेते आणि मग जेवण वगैरे करून घेते, कारण दिवसभराची भांडी असतात, त्याशिवाय मी बाकी काही स्वयंपाक वगैरे करत नाही. कारण मला ना किचनमध्ये असं घाण असली, पसारा असली की माझं स्वयंपाकात मनच लागत नाही, का माहीत नाही, पण मला ती सवय झाली आहे आणि जात नाही. महत्त्वाचं असतं ते म्हणजे अंशचे डबे घासून ठेवणं आणि ह्या दोघांचे डबे घासून ठेवणं. सकाळी जेव्हा ऑफिसला मी गेले त्यावेळेस यांच्यासाठी मी डबे बनवून गेले होते आणि जेवायला दिवसभर खायला वगैरे पण असं वेगवेगळं बनवून घेतलं गेले होते. तर त्यामुळं ते अजूनपर्यंत पुरलं होतं त्यांना. संध्याकाळी आल्यावरती फक्त अंशा पप्पांना टिफिनना मी वाटाणा भात केला, एवढंच काय ते, बाकी काही नाही केलं. तर अंश पण हल्ली दुपारचं ऐकत नाही, जेवत नाही आहे. जशी मी घरात नाही तसं तो जेवत नाही. आपल्याला त्याला प्रेमाने भरवावं लागतं किंवा मग गोड बोलायला लागतं खा म्हणून. रागाने बोललं तर अजिबात तो ऐकत नाही आणि अंशा बाप्पा प्रेमाने बोलतच नाहीत, ते कायम त्याच्यावर रागवूनच बोलतात आणि त्याला ते पटत नाही. त्यालाही माझ्यासारखाच पसारा वगैरे आवडत नाही, कारण अंश माझ्यापेक्षा स्वच्छता जास्त पाहिजे असं म्हणत असतो. आणि सध्या घरात खूप धूळ असते, कारण मला टाईमच नाही मिळत साफसफाईला. तर सगळ्यात आधी सगळ्या बहिणींना माझी विनंती आहे की पहिल्यांदा तुम्ही सगळ्या स्वतःकडे लक्ष द्या, मग घरातल्या कामांकडं वगैरे. कारण कसं असतं ना, आपण बायका बाकी कामं कामं करत बसतो आणि स्वतःकडे वेळ देत नाही, त्यानंतर स्वतःची हेल्थ खराब होते, त्याचा खूप आपल्यालाच त्रास होतो. तर याचा त्रास मला अति झालेला आहे, म्हणजे माझी तब्येत बिघडली, त्यानंतर भरपूर म्हणजे दम्याचा त्रास सुरू झाला. आता मी काम काम करत बसले, त्यामुळं स्वतःला टाईमच दिला नाही आणि आता टाईम द्यायला वेळही नाही आहे की आता मी टाईम देत बसेन स्वतःला, तर तेवढा तर टाईम माझ्याकडेही नाही आहे. कारण आता कामं करायचे का स्वतःला वेळ द्यायचा, हे असं गणित होऊन बसलेलं आहे. तर तुमचे काही मला सजेशन असतील तर मला नक्की सांगा, कारण मग मला चेंज चेंजेस करता येतात, स्वतःत बदल करता येतात. तुमच्या कॉमेंट्स मला अजिबात वाईट नाही वाटणार, तर प्लीज कॉमेंट करून सांगा.
तर आता हे भांडं धुवून ठेवलं कारण ह्याच्यात मोहरीचं तेल काढणार आहे आणि माझं किचन आवरून झालेलं आहे. मला किचनमध्ये अजिबात पसारा आवडत नाही, का माहीत नाही. पाणी गरम करायला ठेवलं कारण दुपारी मी बाहेरून जाऊन आले त्यावेळेस मला खूप तहान लागली होती, गरमी खूप लागली होती, म्हणून ताक प्यायले होते. काही ताक सूट करत नाही मला, थंड काही जास्त असं झेपत नाही आणि घसा माझा एकदम असा जाम झाला आहे आता, आता घसा खूप दुखतोय. तर चला आपण आता हा व्लॉग इथंच एंड करूया, कारण आजचा अभ्यास पण थोडाफार घ्यायचा आहे. नवीन कुठली गोष्ट जर टीचरनी शिकवली तर थोडीफार त्याला समजावून सांगायची.
मम्मी मम्मी तू बोलली होती हे गमली झाले तर तू हे बस करणार.
ओ
हां चालेल. हां तर अंश म्हणतो तो अभ्यास करणार. तर चला मग हा व्लॉग इथंच एंड करूया. आता जरा बाकीचे कामं पण करते. तर मी बाहेर सारखी सारखी का जाते हे मी तुम्हाला ह्याची गुड न्यूज नक्कीच देणार आहे, पण पुढच्या व्लॉगमध्ये, पुढच्या म्हणजे एक तीन चार दिवसात सांगेन की का बरं मी आता हल्ली व्लॉग थोडंसं दोन तीन दिवसांनी अशी टाकते, अपलोड करते वगैरे, बाहेर का सारखी जाते. तर मी जॉब शोधते, मेन म्हणजे जॉब शोधते. त्यामुळं गुड न्यूज काय आहे ते मी दोन तीन दिवसांनी सांगेन. तर ब्लॉग आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत. तोपर्यंत चला मस्त खा, स्वस्त राहा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.